गगनबावडा तालुक्यातील बावेली गावात खिंडीचा बाबा हे प्रसिद्ध देवालय आहे. या मंदिराच्या परिसरात करणी आणि भानामती केल्याचा प्रकार तरुणांनी उघडकीस आणलाय. या घटनेनं धामणी खोऱ्यात एकच खळबळ उडाली असून या घटनेची सखोल चौकशी करून संबंधितांवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. गगनबावडा तालुक्यातील बावेली आणि पंचक्रोशीतील खिंडीचा बाबा हे प्रसिद्ध देवालय आहे. या परिसराला ऐतिहासिक वारसा लाभलाय. दरवर्षी या ठिकाणी भाविकांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. त्याच्याच तयारीसाठी बावेली गावातील काही युवक देवालयाच्या परिसरात गेले असता त्यावेळी त्यांच्या दृष्टीस भानामतीचा प्रकार पडला. या देवालयाच्या आजूबाजूचा परिसर घनदाट जंगलानं व्यापला असल्यानं या ठिकाणी नागरिकांची वर्दळ कमी असते. त्याचाच फायदा घेत या देवालयाच्या गाभाऱ्यात अंगारे धुपारे लावून काही युवकांचे फोटो ठेवण्यात आले आहेत. तसंच आजूबाजूच्या झाडावर विवाहित अविवाहित महिला पुरुषांच्या फोटोवर हळद, कुंकू, खिळे, लिंबू, टाचण्या, काळी बाहुली मारून करणी भानामती वशीकरण केल्याचं निदर्शनास आलंय. या घटनेमुळे धामणी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सध्या धामणी खोऱ्यात युवकांकडून मोठ्या प्रमाणात श्वान शर्यतीचं आयोजन करण्यात येत आहे. यावेळी देखील अनेक युवक श्वान शर्यतीच्या ठिकाणी लिंबू, गंडे, दोरे यांचा वापर करून करणीसारखे प्रकार करत असल्याचं निदर्शनास आलंय. एकीकडं राजकारणाच्या माध्यमातून असो किंवा प्रतिस्पर्ध्याला शह देण्यासाठी असो, अशा बालिश विचारातून करणी करण्याचे प्रकार वारंवार घडत असतात. यावरून अंधश्रद्धा अजूनही लोकांच्या मनात किती खोलवर रुजली आहे याचा प्रत्यय या घटनेवरून येत आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी, भविष्यात असे प्रकार कुठेही घडू नयेत यासाठी संबंधितांवर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी पंचक्रोशीतील नागरिकांमधून होत आहे.